आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की।
जय!
आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींनो, आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. प्रथमतः सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय भगव्या शुभेच्छा. ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आलाच, तो मंगलमय शिवदिन आलाच. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, दिव्यवंत असा जाणता राजा. काळ 16व्या शतकाचा, शासक बहु माजला होता. करिना पतन मोगलांचे, शिवनेरीवर एक सिंह जन्मला होता, शिवनेरीवर एक सिंह जन्मला होता. गिरवी धडे तो शास्त्राचे, सोबत शस्त्रांचे प्रशिक्षण, गिरवी धडे तो शास्त्राचे, सोबत शस्त्रांचे प्रशिक्षण. ध्यानी मनी स्वराज्य स्वप्न, ध्यानी मनी स्वराज्य स्वप्न, मुखी तेजिते विलक्षण, मुखी तेजिते विलक्षण. मर्दुनी परकीय स्वकीय, मर्दुनी परकीय स्वकीय, रणकंदन त्या आरंभले, घेऊन बाल सवंगड्यांना शिवराज्य ते स्थापियले, शिवराज्य ते स्थापियले. 350 वर्षानंतरही रक्त आमुचे सळसळते, 350 वर्षानंतरही रक्त आमुचे सळसळते. छत्रपती शिवाजी महाराज के ऐकताच जय अपसुकच मुखी येते, जय अपसुकच मुखी येते. मित्रांनो, तुम्हाला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण इथली जन्मताच इथली माती तुमच्या मनात त्यांचे नाव करून ठेवते आणि त्यांची ओळख करून देते. जेव्हा या महाराष्ट्राच्या भूमीवर पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या, जुलूम करीत होत्या, तेव्हा हा सह्याद्रीचा छावा जन्माला आला होता तेव्हा हा सह्याद्रीचा छावा जन्माला आला होता. कसे नेमके असतील ते, कसे असेल ते धैर्य, कसे असेल ते शौर्य, कसे असेल ते धाडस, कसे असेल ते पराक्रम, कसा असेल तो स्वाभिमान, कसा असेल तो अभिमान, कसे असतील शिवराय. लक्षात घेतले म्हणजे समजतं. दीनदलितांचे पाईक होते शिवराय, तुटलेल्या वीणेचा झंकार म्हणजे शिवराय. दीनदलितांचे पाईक होते शिवराय, तुटलेल्या वीणेचा झंकार म्हणजे शिवराय. मोगलांना उद्ध्वस्त करणारी आग म्हणजे शिवराय आणि महाराष्ट्राच्या भूमी मातीला अस्मिता आकार देणारा वाघ म्हणजे शिवराय, वाघ म्हणजे शिवराय. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि या विशाल नभालाही त्यांच्या समोर झुकावे लागेल. अशा लोककल्याणकारी रयतेचा राजा, मावळ्यांचा सखा, बहुजनांचा कैवारी असे छत्रपती शिवाजी महाराजांना कितीही विशेषणे लावली तरी कमी पडतील, तरी कमी पडतील. विसरू शकला नाही अजूनही काळ त्यांची कीर्ती, विसरू शकला नाही अजूनही काळ त्यांची कीर्ती. ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झाली इथली धरती, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झाली इथली धरती. मुद्रा ज्यांची पाहता येते पराक्रमाला भरती, मुद्रा ज्यांची पाहता येते पराक्रमाला भरती. असा आहे महाराजांची प्रतिमा, अशी ती शिवरायांची मूर्ती, अशी ही महाराजांची प्रतिमा, अशी शिवरायांची मूर्ती. मित्रांनो, स्वराज्य निर्मितीचे प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गडाला पण सिंह केला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोळ कार्याची महती पटवून देतात. 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराज छत्रपती झाले. ते फक्त राजे नव्हते तर एक युग पुरुष होते. दुष्ट यवनांच्या छाताडावर शिवशंकराने तांडव केला, दुष्ट यवनांच्या छाताडावर शिवशंकराने तांडव केला. रयतेचे सुख रक्षिणा, रयतेचे सुख रक्षिणा, रणमार्तंड आज सिंहासनाधीश्वर झाला, रणमार्तंड आज सिंहासनाधीश्वर झाला. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. आपले शौर्य, कल्पकता, संघटन कौशल्य, राज्य.